गेल्या काही दिवसात अनेक लग्नसराईची धामधूम आपल्याला प्रत्येक शहरात पाहायला मिळत आहे. लग्नकार्यात अनेक गमतीजमती होत असतात. मात्र सध्या अशाच एका लग्नकार्यातील व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. ज्यात लग्नाचे विधी सुरू असताना अचानक एक तरुणी येते आणि नवरदेवाला जोरदार मारहाण करण्यास सुरुवात करते. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला लग्नसराईची जोरदार तयारी दिसत असून अनेक पाहुणे मंडळी मंडपात आहेत. दरम्यान नवरी नवरदेवाच्या गळ्यात हार घालते. त्यानंतर नवरदेवही नवरीच्या गळ्यात हार घालणार असतो. मात्र त्याच दरम्यान एक तरुणी रागाच्या भरात तिथे येते आणि नवरदेवाला जोरदार लात मारते. त्यामुळे नवरदेव चक्क जमिनीवर आपटला जातो. तरीही ती तरुणी त्या नवरदेवाला मारायचे थांबत नाही. त्यातच तिथे एक महिला येते आणि तरुणीला थांबवते. सर्व घटना लग्नातील एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कैद केलेली आहे. लग्नकार्यातील धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सध्या इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत असून इन्स्टाच्या हसा हसत रहा या अकाउंटवरून अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ नक्की कुठल्या शहरातील आहे हे समजलेलं नाही, मात्र सध्या चांगलाच व्हायरल झालेला आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखोच्या संख्येत व्ह्यूज मिळाले आहेत. तरुणीची मंडपात जबरदस्त एंट्री पाहून नेटकऱ्यांनी भन्नाट प्रतिक्रिया व्हिडिओवर दिलेल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट केली आहे, लग्नाच्या आधी प्लास्टिक सर्जरी करायची ना भाऊ. तर दुसऱ्या एका युजरने कमेंट केली आहे, हे असंच असतं, खऱ्याची दुनिया नाही, खरं प्रेम करणाऱ्याला कोणी भेटत नाही. तर अजून एकाने कमेंट केली, आमच्या गावातील घटना आहे, ही नवरदेवची पहिली प्रेयसी होती. अशा कमेंट आलेल्या आहेत.